इयत्ता आठवी मराठी, पाठ दुसरा, माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. त्यातील अ प्रतिज्ञा. उत्तर, प्रतिज्ञा म्हणजे घोर निर्धार होय. आपल्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण घोर निर्धार करतो. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी वाटेल ते कष्ट उपसण्याची आपली तयारी असते. असा पराकोटीचा निश्चय म्हणजेच प्रतिज्ञा होय. त्यातला आ आहे सस्य श्यामला माता. उत्तर, सस्य म्हणजे धान्य. शेती पिकांनी डवरून आली की त्याचा रंग गडद हिरवा बनतो. गडदपणामुळे तो काहीसा सावळा दिसतो, म्हणून ती श्यामला दिसते. धान्याच्या पिकांनी डवरून आलेली धरणी माता म्हणजेच सस्यश्यामला माता होय. प्रश्न दुसरा आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामधील अ 1, भारत माता की जयमधील भारतमाता म्हणजे म्हणजे भारतातील लोक. 2, महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. पहिलं आहे सक्रियता आणि दुसरं सुबुद्धता. आकृत्या पूर्ण करामधला आ, देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. 1, आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकणे. 2, हातात झाडू घेऊन गावची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. 3, नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे. आपल्या देशावर. 4, आपल्या कामाचा देशावर काय परिणाम होईल असा विचार करत कोणतेही काम करणे. आता तिसरा प्रश्न आहे, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. अ, भारतमाता म्हणजे भारतातले सर्व लोक. उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. आ, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. उत्तर, महात्मा गांधी. ई, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. उत्तर, साने गुरुजी. चौथा प्रश्न आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामधला अ, प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. उत्तर, सातवीत विज्ञान प्रदर्शनासाठी काहीतरी खास बनवण्याची मी प्रतिज्ञा केली. सुरुवातीला अडचणी आल्या, पण मी हार मानली नाही. जलविद्युत ऊर्जेचं मॉडेल बनवण्यासाठी मी स्वतः साहित्य गोळा केलं आणि परिश्रम घेतले. मला बक्षीस मिळालं नाही, पण सर्वात कल्पक मॉडेल म्हणून माझं कौतुक झालं. या अनुभवाने मला शिकवलं की प्रतिज्ञा तुम्हाला कठोर परिश्रम करण्याची आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याची प्रेरणा देते. आ, तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. उत्तर, आईच्या प्रेमाचा एक अविस्मरणीय प्रसंग म्हणजे जेव्हा मला खूप ताप आला होता. ती रात्रभर माझ्या कपाळावर थंड पाण्याची पट्टी ठेवून माझ्या श्वासोच्छ्वासाकडे लक्ष देत माझ्या जवळ बसली होती.
तिच्या डोळ्यात काळजी होती, पण तिचा स्पर्श आणि तिचे शब्द मला धीर देत होते. सकाळी ताप उतरल्यावर तिच्या चेहऱ्यावर दिसलेला थकवा आणि समाधान हेच आईचं निरपेक्ष प्रेम. पुढे खेळूया शब्दांशीमध्ये अ समान अर्थाचे जोडशब्द तयार करा. उदाहरणार्थ पालन पोषण. 1. दंगा मस्ती. 2. कोड कौतुक. 3. थट्टा मस्करी. 4. धन दौलत. 5. बाजार हाट. आ गटात न बसणारा शब्द ओळखा व तो गटात का बसत नाही यामागील कारण सांगा. 1. मी, आपण, रत्ना, त्याचे. उत्तर रत्ना. रत्ना हे एकच नाम आहे व उरलेले तीनही शब्द सर्वनामे आहेत, म्हणून रत्ना हा शब्द गटात बसत नाही. 2. राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. उत्तर आम्ही. आम्ही हे एकच सर्वनाम आहे व उरलेले तीनही शब्द क्रियापदे आहेत म्हणून. 3. तो, हा, सुंदर, आपण. उत्तर सुंदर. सुंदर हे एकच विशेषण आहे व उरलेले तीनही शब्द सर्वनामे आहेत म्हणून. 4. भव्य, सुंदर, विलोभनीय, करणे. उत्तर करणे. करणे हे एकच क्रियापद आहे व उरलेले तीनही शब्द विशेषणे आहेत म्हणून.